लाडकी बहिणींना महत्त्वाची आणि खुशखबर आली आहे, कारण लाडक्या बहिणीला आता सहावा आणि सातवा हप्ता दोन्ही एकत्रित जमा होत आहेत. आजच त्या ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत. ज्या बहिणीला सहावा हप्ता जमा झाला नाही अशा ताईंना आता सहावा सोबत सातवा हप्ता दोन्ही एकत्र तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा होत आहे. आणि नव्याने फॉर्म भरण्यासंदर्भात अंगणवाडी सेविकी तुम्हाला संपर्क करायचा आहे. ज्या कुठल्या महिला राहिल्या असतील, ज्यांना अजूनही पैसे मिळाले असतील तर आज पैसे जमा होणार आहेत, जमा होत आहेत, त्यामुळे काळजी करू नका, पैसे जमा होतील. फक्त एस एम एस आलाय का चेक करा. तुम्हाला गुड न्यूज हीच आहे की तुम्हाला वीस लाख घरकुल आहे त्याचीसुद्धा यादी जाहीर झालेली आहे. अन्नपूर्णा योजना आहे, गॅसचे चोवीसशे रुपये ते सुद्धा जमा होत आहेत. त्यासोबत जर पाहिलं असेल लाडक्या बहिणीचा संक्रांतीच्या अगोदर तुम्हाला आजपासून आजपासून पुन्हा तीन हजार रुपये सहावा आणि सातवा दोन्ही हप्ते डिसेंबर आणि जानेवारीचा जमा होत आहेत. चेक करून घ्या, मेन बॅलन्स चेक करा, पैसे जमा झाले, एस एम एस कधी येईल किंवा नंतर येऊ शकतो, पण सध्या पैसे जमा झालेले आहेत. अनेक महिलांच्या सध्या दहा ते बारा जिल्ह्यात आज पैसे जमा झालेत. टोटल सहावा आणि सातवा दोन्ही हप्ते एकत्र दिलेत. ज्या महिलांना सहावा नाही मिळाला अशाच महिलांना दोन्ही एकत्र आहेत आणि पंधराशे रुपये जमा झाले. बघा कोणत्या महिलांसाठी येथे, ज्या महिलांना सहावा हप्ता जमा झाला होता अशा महिलांचे सुद्धा पैसे आज जमा झाले. त्यामुळे सर्वांनी चेक करायचं आहे तुमचं मेन बॅलन्स किती आहे, पैसे जमा झालेले आहेत का. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आठशे तीस रुपये प्रति गॅसप्रमाणे तीन गॅसचे पैसे, तर काही महिलांना एक गॅस, दोन गॅस आणि काल चोवीसशे रुपये अनेक महिलांच्या खात्यात जमा झाले. तर तुम्ही चेक करायचे, गॅस सबसिडी नावाचा शब्दप्रयोग असेल तर तुम्हाला ते गॅसचे पैसे जमा झाले. वर्षाला तीन गॅस मोफत दिले जातात. अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले, त्यांनी सुद्धा माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये तुम्ही चेक करायचं आहे. ऑक्टोबरमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरलेत, अजून पेंडिंगचे जे फॉर्म असतील ते फॉर्मचं त्यांना आता सक्सेसफुली अप्रूव्हल मेसेज येतोय, तो तुम्हाला आलाय का चेक करायचा आहे. ऑक्टोबरवाल्या महिला त्यांनासुद्धा एक रकमी सहा हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा होतील. जसा तुमचा फॉर्म अप्रूव्हल होईल त्यासुद्धा तुमचं बँक आधार सीडिंग ॲक्टिव्ह असेल तरच पैसे जमा होतील, अन्यथा तुम्हाला संक्रांतीच्या नंतर पैसे जमा होतील. सध्या संक्रांतीच्या अगोदर आजपासून अशाच महिलांना पैसे जमा होणार आहेत ज्यांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे. ज्यांना ऑलरेडी सहावा हप्ता मिळाला त्यांना सातवा मिळेल, ज्यांना सात हजार पाचशे रुपये मिळाले त्यांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. आणि ऑक्टोबरच्या राहिलेल्या महिला त्यांना सहा हजार आणि जुलै आणि ऑगस्टच्या अजून महिला वंचित आहेत. कशामुळं? कारण त्यांचं आधार सीडिंग अजून बाकी आहे. त्यांना दहा हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. संपूर्ण माहिती अत्यंत ऑथेंटिक आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर लाडक्या बहीण योजनेमध्ये आत्तापर्यंत साधारणतः तुम्हाला सहा हप्ते पूर्णपणे मिळाले आहेत. ज्या महिलेला पैशाचं अजून वाटप झालं नाही आहे किंवा झालेलं आहे परंतु त्यांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह नव्हतं म्हणून पैसे मिळाले नव्हते, त्यांना सुद्धा सरकारने त्या ठिकाणी अर्थ खात्याने मंजुरी दिली, पैसे जमा झालेत, तुम्ही सुद्धा चेक करायचे. अंगणवाडी सेविकाला सुद्धा सरकारने त्यांचं जे काय पेमेंट होतं दहा हजारहून पाच हजार रुपये त्याचं सुद्धा त्यांनी नवीन जी आर काढला, प्रसिद्धीपत्र काढलं, ते सुद्धा अंगणवाडी सेविका असेल, मुख्य सेविका असेल, अंगणवाडी सेविका आणि त्यांना मदतनीस या दोघांना, ठीक आहे. आणि जे त्यांना पैसे दिले जातात पन्ना पन्नास रुपये प्रति फॉर्मचे, तर ते अजूनही त्यांना मिळाले नाही आहेत, तर त्या संदर्भात सुद्धा अपडेट असणार आहे. राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे आहे यांनी सुद्धा माहिती दिली. त्यामुळे जे काही पडताळणी तुमची होणार आहे तर फक्त ती ज्या ज्या महिलांच्या आत्तापर्यंत तक्रारी आहेत, तर जळगाव जिल्हा, यवतमाळ जिल्हा, सातारा जिल्हा या ठिकाणी काही तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. जेवढ्या तक्रारी प्राप्त आहेत तेवढ्या तक्रारीचं तिथं काय होणार आहे तर त्या तक्रारीचं पुनर्नूतनीकरण होणार आहे, त्यांचे चेक केले जाणार आहे, पडताळणी होणार आहे आणि मग त्या जर खरंच तक्रारी असतील तर त्या महिला तिथून अपात्र केल्या जाणार आहेत. ही महत्त्वाची आत्ताची बातमी आहे. एल पी जी गॅसची ज्या ज्या महिलांनी अन्नपूर्णेचा फॉर्म भरला नसेल हरकत नाही आहे, लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला होता त्याची एकच पात्रता आहे की जे गॅस कनेक्शन आहे महिलांच्या नावाचं, तरच तुम्हाला जी गॅस सबसिडी आहे आठशे तीस रुपये प्रति गॅसचे तुमच्या खात्यात जमा होतात.